ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मधुकरराव पिचड यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली. मागील दीड महिन्यापासून नाशिक येथील रुग्णालयात पिचड यांच्यावर उपचार सुरू आहेत. आज पिचड यांची प्रकृती आणखी खालावली आहे. ब्रेन स्ट्रोक असल्याने पिचड यांना नाशिक येथील नाईन पल्स रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. वयोमानामुळे उपचाराला प्रतिसाद देत नसल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये madhukar pichad यांचं नाव आदराने घेतलं जातं. madhukar pichad यांनी राष्ट्रवादीत असताना प्रदेशाध्यक्ष पद भूषवलं होतं. त्यानंतर त्यांनी आदिवासी विकास, वन व पर्यावरण मंत्री म्हणून कार्यभार पाहिला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पिचड यांनी राष्ट्रवादीचे साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. devendra fadnavis यांच्या उपस्थितीत पिचड यांनी आपल्या मुलासह प्रवेश केला होता. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वैभव पिचड यांचा पराभव झाला. त्यानंतर पिचड यांनी अलीकडेच sharad pawar यांची भेट घेतली होती. त्यामुळे घरवापसीची चर्चा रंगली होती. पण अशातच madhukar pichad यांची प्रकृती खालावली. ब्रेन स्ट्रोक असल्याने पिचड यांना नाशिक येथील नाईन पल्स रुग्णालयात दाखल केलं आहे. त्यांच्यावर दीड महिन्यापासून उपचार सुरू आहेत. पिचड यांचा राजकीय प्रवास कसा होता? अकोले पंचायत समिती सदस्य म्हणून एकोणीसशे बहात्तरला ते निवडून आले. एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे ऐंशी पंचायत समितीवर सभापती म्हणून निवडून गेले. एकोणीसशे ऐंशीपासून दोन हजार नऊपर्यंत सलग सात वेळेस आमदार म्हणून विधानसभेवर निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णव ते जुलै एकोणीसशे नव्याण्णव या काळात विधानसभेचे विरोधी पक्षनेते पदाची धुरा त्यांनी सांभाळली होती. rashtrawadi काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून पिचड यांनी धुरा सांभाळली होती. madhukar pichad यांचा राजकीय प्रवास काँग्रेस, rashtrawadi काँग्रेस आणि त्यानंतर भाजप असा राहिला.